हकालपट्टी कशी नाही? कशी नाही? प्रियंका राजपूत मॅडम यांची हकालपट्टी. प्रियंका राजपूत यांची हकालपट्टी हो कशी नाही? अरे हो कशी नाही? या मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय? या मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय? या मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय?
बातमीचा राग-राग करून पोलिसात खोटी तक्रार करणाऱ्या प्रियांका राजपूतची हकालपट्टी करा, पत्रकारांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, अन्यथा राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा पत्रकारांचा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्तांना इशारा. आज दिनांक 24 रोजी गुरुवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेमध्ये रुजू झाल्यापासून अनेक विषय आणि प्रकरणांमध्ये वादग्रस्त ठरलेल्या जालना शहर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्याबाबत पत्रकार सय्यद अफसर यांनी बातमी प्रकाशित केली. म्हणून पत्रकारांचा आवाज दाबण्यासाठी प्रियंका राजपूत यांनी त्यांच्या विरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दिलेली आहे. तसेच वादग्रस्त अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्यावर झालेल्या आरोपाची प्रतिक्रिया घेण्यासाठी पत्रकार सय्यद अफसर गेले असता त्यांना अपमानित करून धमकी दिली. त्यामुळे प्रियंका राजपूत यांची हकालपट्टी करा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करू असा इशारा आज पत्रकारांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्तांना निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे. राजपूत यांनी पोलीस स्टेशनमध्ये खोटी तक्रार दिली असून ही तक्रार तात्काळ रद्द करण्यात यावी आणि वादग्रस्त प्रियंका राजपूत यांची जालना महानगरपालिकेतून तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी, नसता पत्रकार संघटनेकडून राज्यभरात लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा पत्रकारांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, पोलीस अधीक्षक जालना महापालिकेचे आयुक्त यांनाही निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्या आहेत. दिलेल्या निवेदनावर विकासकुमार बागडी, सुयोग खर्डेकर, रविकांत दानम, शब्बीर पठाण, नाजिम मनियार, आमेर खान, शेख सलीम, सुनील भारती, सय्यद अफसर, देवचंद सावरे, सचिन सर्वे, शेख मुजीबुद्दीन कादरी, हुसेन विजय साळी, अर्शद मिर्झा, आकाश माने, विकास काळे, श्रीकृष्ण झंवर, बाबासाहेब नरवडे, बासित बेग, शेख इलियास अब्बास, भगवान निकम, गौतम वाघमारे, दिनेश नंद, शेख मुसा, सुनील खरात, लियाकत अली खान, शेख उमर, युवराज कुरील, गणेश जाधव, धनसिंह सूर्यवंशी, योगेश काकफळे, संजय आहेर इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
हकालपट्टी कशी नाही? कशी नाही? प्रियंका राजपूत मॅडम यांची हकालपट्टी.
आज सहाय्यक आयुक्त प्रियंका राजपूत यांनी पत्रकारांच्या विरोधात जे काय द्वेष भावनेनं गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक या तिघांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की तात्काळ प्रियंका राजपूत यांची हकालपट्टी करण्यात यावी, कारण त्यांनी कुठलाही शहानिशा न करता त्यांच्यावर जी काही बातमी करण्यात आलेली आहे त्या विरोधात आमचे पत्रकार शेख अफसर यांना चुकीची वागणूक दिलेली आहे, मानहानीची वागणूक दिलेली आहे. त्याशिवाय दमदाटी केलेली आहे की मी पुणे आणि मुंबई यासारख्या ठिकाणी काम करते, त्याच्यामुळे मी पत्रकारांना मानत नाही, जुमानत नाही. तर अशा मुजोर अधिकाऱ्यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी अशी पत्रकार संघटनेच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
आज सर्व पत्रकार बांधव जालना जिल्ह्यातील यांच्याकडून मान्य जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक जालना यांना निवेदन देण्यात आले की सहाय्यक आयुक्त प्रियंका राजपूत यांनी आकस भावनेने पत्रकार अफसर यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, बदनामीची तक्रार दिलेली आहे. विषय असा आहे की प्रत्येक वेळेस बातमी छापल्यावरती त्याची शहानिशा करण्यासाठी पत्रकार सय्यद अफसर त्यांच्याकडे गेले होते की या बातमीचा या आरोपावर काय आपलं काय म्हणणं आहे. प्रतिक्रिया घेण्यास गेलेल्या पत्रकारावरच त्यांनी अपमानास्पद वागणूक दिली. मी तुम्हाला बाईट देत नाही, तुमच्या प्रतिक्रिया देत नाही, तुम्ही काय करायचं करून घ्या. तर काही गोष्टी अशा आहेत की पत्रकारांनी वारंवार त्यांच्या चुका जनतेच्या समोर आणलेल्या आहेत. ज्या काही ठिकाणी त्यांनी अतिक्रमण काढण्याचं काम केलंय ते चांगलं केलंय, पण ज्या ठिकाणी माननीय न्यायालयाचा स्टे आहे, मनाई हुकूम आहे, त्या ठिकाणचे त्यांनी अतिक्रमण काढले. ही बाब सदर पत्रकारांनी जनतेसमोर आणली. याचाच मनात राग धरून काही चुकीच्या मार्गाने त्यांनी काल पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे की त्यांचा अपमान झाला म्हणून, त्यांची मानहानी झाली म्हणून. हे पत्रकारांची मुस्काटदाबी आहे. पत्रकारांचा गळा दाबण्याचं काम या आयुक्त मॅडम करत आहेत. त्यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आज आलेली आहे. सदर बाबीचे निवेदन जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि आयुक्त मनपा जालना यांना सुद्धा देण्यात आलेले आहे.